नमस्कार, कैलास दादाचे आगमन झालेले आहे. नमस्कार कैलास दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. एक नंबरला लाईक डन. धन्यवाद दादा लाईक डन केल्याबद्दल. आणि कैलास दादा म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार दादा तुम्हाला पण. चहा वगैरे तुम्ही घेत नाही, पण मला सवय पडली आहे चहा विचारायचा. आणि कैलास दादा म्हणतात राम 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 राम. धन्यवाद दादा सपोर्टिव्ह कमेंट केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि कैलास दादा म्हणतात विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. धन्यवाद दादा सपोर्टिव्ह कमेंट केल्याबद्दल. आणि कैलास दादा राम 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 म्हणत आहे. सपोर्टिव्ह कमेंट केल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद कैलास दादा. आणि जेवण वगैरे झालं का दादा तुमचं? व्हायचं आहे. नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, थांबा एक मिनटं. मी आज पुन्हा नेटवर्कचा प्रॉब्लेम चालू झाला की काय माहीत नाही, त्याशी झाला होता. कैलास दादा म्हणतात चहा. आणि कैलास दादा म्हणतात जेवण नाही झालं एवढ्या लवकर. दादा सपोर्टिव्ह कमेंट करत आहे. खूप खूप धन्यवाद कैलास दादा, सपोर्टिव्ह केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि तुमच्या किती आयडिया आहे कैलास दादा? तीन तीन आयडिया आहे का? तीन आहे वाटतं, कारण की मी ज्याला हे केलं आहे सब ते ब्ल्यूमध्ये आहे, बहुतेक ब्ल्यू दिलेला आहे. ही दुसरी आयडिया, याच्यावरही तुमचं चॅनल आहे का कैलास दादा? गेले का कैलास दादा? <clears throat> बोला, कमेंट करा. कमेंट करा, बोला, लाईव्हला लाईक करा. कमेंट अटकलं नाही आहे ना? कमेंट करा सर्वांनी. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये, मनापासून स्वागत आहे.
कैलास दादा गेले का? कैलास दादा? बोला सर्वांनी, करा लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. गेले कैलास दादा, गेले वाटतं. कमेंट करा सर्वांनी, असेल कोणी तर. बोला, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. कमेंट करा, बोला. आणि अर्जुन दादा आलेले आहे. नमस्कार ताई म्हणतात. नमस्कार दादा, तुम्हाला पण स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. आणि चहा पाणी झालं का अर्जुन दादा? आणि अर्जुन दादा म्हणतात लाईक डन. धन्यवाद दादा, लाईक डन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चहा वगैरे झाला का अर्जुन दादा तुमचा? आणि पिल्ले मोठे मोठे झाले असेल अर्जुन दादा, कोंबडीचे पिल्ले. मी आता आली नाही ना तुमच्या लाईव्हमध्ये खूप दिवस. आज आली होती, आज मला ते नोटिफिकेशन दिसल्यामुळे. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, सर्वांनी बोला. कमेंट करा, बोला सर्वांनी. कमेंट करा, बोला. सीसीवर एक जण दिसत आहे. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
बोला, कमेंट करा. बोला, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. झालं का जेवण? अर्जुन दादा म्हणतात. बापरे, कुठे गेले होते अर्जुन दादा तुम्ही? झालं का जेवण? नाही दादा, जेवण कुठे, स्वयंपाकच व्हायचा आहे अजून. लाईव्ह झाल्यानंतर स्वयंपाक करते. आणि नविशाताई आलेले आहे. स्वागत आहे नविशाताई तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. वैशालीताई नमस्कार म्हणतात. नमस्कार नविशाताई तुम्हाला पण. आणि अर्जुन दादा म्हणतात, तुम्ही काही येत नाही लाईव्हला. दादा, मी गावाला गेली होती ना, त्याच्यामुळे माझी लाईव्ह पण काही दिवस बंदच होती. मी पण लाईव्ह नव्हती घेतली. आणि अर्जुन दादा म्हणतात, नविशाताई नमस्कार. आणि नविशाताई म्हणतात, लाईक डन. धन्यवाद ताई, लाईक डन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि नविशाताई म्हणतात, अर्जुन दादा नमस्कार. आणि नविशाताई, स्वयंपाक वगैरे झाला का तुमचा? नविशाताई म्हणतात, चहा झाला का ताई? ना हो, चहा झाला ताई, नविशाताई माझा. आणि अर्जुन दादा म्हणतात, बोलतोय मी तर. हो, तुम्ही बोलताय, पण मला असं वाटलं तुम्ही गेले की काय, कमेंट आली नाही ना थोडा वेळ तुमची, त्याच्यामुळे. आणि मी म्हटलं कोंबडीचे पिल्ले मोठे मोठे झाले असेल, तुमच्याकडे खूप सारे पिल्ले होते ना. आणि नविशाताई, स्वयंपाक झाला का तुमचा? आणि रंगनाथ दादा आलेले आहे. स्वागत आहे रंगनाथ दादा तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. नमस्कार ताई साहेब म्हणतात. नमस्कार दादा तुम्हाला पण. चहा वगैरे झाला का दादा? आणि नविशाताई म्हणतात, नाही, अजून नाही झाला स्वयंपाक. आणि रंगनाथ दादा म्हणतात, नविशा मॅडम नमस्कार. आणि नविशाताई म्हणतात, रंगनाथ सर नमस्कार. आणि रंगनाथ दादानी तर मस्त पाहुणचार खाल्ला असेल आज. आणि रंगनाथ दादा म्हणतात, अर्जुन दादा नमस्कार. आणि अर्जुन दादा म्हणतात, तुमचा झाला का? तुमचा झाला का काय चहा का दादा? हो, झाला माझा चहा. आणि अर्जुन दादा म्हणतात, चहा. हो हो, चहा झाला दादा माझा. आणि अर्जुन दादा म्हणतात, नमस्कार सर. रंगनाथ दादा म्हणतात, हो ताई, आत्ताच घरी आलो. हो ना, मस्त आहे, पाहुणचार वगैरे खाऊन आले असेल मस्त. आणि नविशाताईने सपोर्टिव्ह कमेंट केलेली आहे. धन्यवाद नविशाताई, सपोर्टिव्ह कमेंट केल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
आणि रंगनाथ दादाची आज लाईव्ह झालीच नाही. श्वेताने घेतली पण मध्येच का बरं बंद केली माहीत नाही. श्वेताने लाईव्ह बंद केलेली होती. आणि रंगनाथ दादा म्हणतात, तुमचा झाला का सर्वांचा चहा? माझा तर झाला. नविशाताई, अर्जुन दादा, तुमचा झाला का? रंगनाथ दादांनी ना सांगा. आणि नविशाताईंनी सपोर्टिव्ह कमेंट केलेली आहे. आणि तुळशीराम दादा आलेले आहे. एक मिनटं थांबा सर्वांनी.